Good morning. आज डब्यासाठी आपल्याला झटपट भाजी बनवायची आहे. त्याच्यासाठी मी हा घेतला आहे भोपळा आणि तो असा थोडासा बारीक त्यातल्या त्यात चिरून घेणार आहे आणि आपण झटपट भाजी करणार आहे, कारण मोस्टली मी सकाळी लवकर होणाऱ्या भाज्याच करते. तर असा हा बारीक चिरून घेतला आहे मी भोपळा. आता भोपळा चिरताना नेहमी मागचा भाग आणि पुढचा भाग कट करायचा आणि तो जिभेने टेस्ट करायचा, कारण हा कडू जर असेल तर भोपळा घ्यायचा नाही, नाहीतर तो खूप पॉयझनस असतो, जीव जाऊ शकतो. करणार आहे आता मोस्टली वीकली प्लॅनिंगमध्ये माझं हे लसूण खोबरं तयार असतं, पण तुमच्याकडं नसेल तर खोबरं घ्या, खोबरं वाटा, त्यात लसूण घाला आणि हे आपण घेणार आहे लसूण खोबरं, टाकणार आहे आपण मिरच्या, ह्याच्यातच मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि हा सगळी कोथिंबीर टाकणार आहे आपण. कोथिंबीरीची देठं पण घ्यायची म्हणजे छान टेस्ट येते. आणि आता आपण हे सगळं बारीक वाटून घेऊया. ही बारीक वाटून घेतलंय आपण. आता कढईमध्ये आता कढईमध्ये तेल टाकायचं, थोडंच टाकलेलं आहे, तुम्हाला जसं जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं. आता तेल गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये हा मसाला टाकणार आहे. हलवून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि त्याच्यामध्ये हा आपण बारीक चिरलेला जो भोपळा होता तो सगळा टाकायचा. असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, कारण आपण याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं वाटणामध्ये टाकलेलं आहे आपण. झाली आपली मिक्स करून घेतली. बरं, हे सगळं करताना गॅस एकदम स्लो ठेवायचा. आणि आता आपण हे झाकणार आहे आणि त्याच्यावरती त्याच्यावरती हे पाणी जे आपण मसाल्याच्या भांड्यातलं आहे ते टाकणार आहे. आणि या पाण्यावरतीच शक्यतो ही भाजी शिजते. जर लागलं तर हे गरम पाणी आपण त्यामध्ये ओतायचं. हे बघा, भोपळ्याचं स्वतःचं असं किती पाणी सुटलंय याला, त्यामुळं बारीक चिरला ना तर अगदी म्हणजे स्वतःच्या पाण्यावरतीच शिजतो भोपळा आणि मग पाणी एक्स्ट्राचं ओतावं लागत नाही आपल्याला. पण आता मला गडबड आहे, त्यामुळं मी हे वरचं गरम झालेलं पाणी यामध्ये घालणार आहे आणि झाकून ठेवणार आहे. अशा प्रकारे आपली भोपळ्याची भाजी तयार आहे. तर ती आपण डब्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपला भाजी चपातीचा डबा तयार आहे.